तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो. आज आपली स्पेशल रेसिपी काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला लवकरच कळणार आहे, लवकरच सांगतो काय ते. चला पहिलं जाऊन येऊ मार्केटमध्ये.
दादा चाळीस रुपये किलो ना? कसं किलो आहे?
हा हा का अर्धा किलो. तर नमस्कार मंडळी मंडळी आज विशेष आज आपण ट्राय करणार आहे dalcha, chicken dalcha. आज संडे स्पेशल chicken आणलं आहे मस्तपैकी मार्केटमधून, मस्तपैकी धुवून घेऊ चांगलं. मस्तपैकी दोन पाण्याने chicken धुवून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि chicken धुवून घेऊन ते chicken आपण ठेवणार आहे साईडला आणि पुढची प्रोसेस आपण करणार आहे मस्तपैकी. तर मस्तपैकी मित्रांनो कांदा घेतो चिरून, कांदा उभा चिरायचा, छोटा चिरायचा, अशा प्रकारे कांदा आपला उभा चिरून घेतला. कर बंद. कांदा सोबत आपण घेतले छोटं बारीक चिरून आपलं टोमॅटो, टोमॅटो चिरून घ्यायचं मस्तपैकी घेतलं मस्तपैकी मित्रांनो. टोप ठेवला, त्यात टाकलं मी दोन पळी तेल, तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात आपले टाकायचे मस्तपैकी हे खडे मसाले, म्हणजे दालचिनी, लवंग, काळी मिरी, जिरं किंवा त्याच्यात हे असेल बघा मस्तपैकी ते टाकलं, गरम झाले मस्तपैकी टाकलाय भरपूर सारा कांदा.
कांदा मस्तपैकी ब्राऊन लाल होत तोपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकतो त्याच्यात, कांदा शिजावं म्हणून मीठ. मित्रांनो chicken आणलं, त्याच्याबरोबर आणलं आपलं मस्तपैकी एक दुधी. दुधी ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर, पण शक्यतो dalcha म्हणजे दुधी हे समीकरण फिक्स आहे. कारण दुधी टाकल्यानंतर dalchaला एक चव, म्हणजे dalchaला हैदराबादी लोक जे dalcha करतात त्याच्यात दुधी वापरतात म्हणजे वापरतातच. त्याच्यामुळं तुम्ही देखील वापरा, मी पण वापरतोय. आपला तुम्ही बघू शकताय कांदा चांगला परतलाय, त्याच्यात आता आपण मसाले टाकून घेऊ. मसाले टाकून घेतले आपले नॉर्मली हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, तुमचा chicken मसाला वगैरे. आणि मी तरी नवीनच बघतोय, आता आलाय तो dalcha मसाला. चला म्हणलं ट्राय करू, dalcha मसाला टाकून बघू. तुम्हाला भेटला तर बघा, नसेल तर सांबर मसाला जरी टाकला तरी चालतोय. मसाले परतून झाले, याच्यात आपण मस्त की हे बारीक चिरलेलं आपलं टोमॅटो टाकू. तर मित्रांनो टोमॅटो बऱ्यापैकी शिजलेलं आहे मस्तपैकी, थोडंसं गाळ होऊन द्यायचा. त्याच्यात आता टाकायचं आहे chicken. बघू शकता तुम्ही मस्तपैकी chicken टाकलं आहे त्याच्यामध्ये मी. आणि हे chicken आहे ना मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं. हे जे आपण हा मसाला आहे या मसाल्यात परतून घ्यायचं थोडंसं. शक्यतो ह्याच्यात जर परतून घेतलं तर तेलातच तर chicken लवकर शिजतं आणि पाणी देखील भरपूर सुटतं त्याला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय chickenला मस्तपैकी पाणी सुटलंय. थोडं शिजून घ्यायचं chicken, कारण dalchaत आपण ऑलरेडी डाळ तर टाकत असतो, ते पण शिजून टाकत असतो. बरेचसे लोक शिजून नाही टाकत, पण शिजून टाकली म्हणजे डाळ कच्ची राहण्याची भीती नाही, टेन्शन नाही. त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकतोय. तर हा दुधी आपण मस्तपैकी चिरून आणि धुवून घेतलाय, त्याचं वरचं साल वगैरे काढून घेतलं होतं नाही का, ते टाकतो आता.
ही डाळ बघा मित्रांनो, मस्त की तूर डाळ, मूग डाळ, थोडीशी चणा डाळ मस्त की शिजवून घेतलेली आहे आणि चांगल्यापैकी ही शिजली आहे. तर ही आहे ना थोडंसं आपलं chicken म्हणजे आता chicken आणि आपण जो दुधी भोपळा टाकला आहे तुम्ही बघू शकता हो का, मस्तपैकी शिजतंय ते. आता ह्याच्यातच आपल्याला ॲड करायची आपली ही डाळ मस्तपैकी. आपण ही डाळ ॲड केली आहे मित्रांनो, बघू शकता. ह्याचे माझ्या आत्ताच तोंडाला पाणी आले, आमच्या कॅमेरामॅनचे पण आले. कॅमेरामॅन dalcha खाल्ला का पहिला कधी? dalcha खाल्ला का पहिला?
नाही.
नाही, पहिल्यांदाच का?
हम्म.
मी भरपूर वेळा खाल्लाय. माझे काही मोमेडियन मित्र आहेत, विशेष करून ते लोक खूप छान बनवतात. आणि आज मी प्रयत्न करतोय मित्रांनो, प्रयत्न करतोय बरं का, कसा आला तुम्हाला नक्की सांगेल. आणि तुम्ही पण बनवून बघा, मला असं म्हणायचं आहे. आणि बनवून मला कमेंट करून नक्की नक्की सांगा, कमेंट्स करून. आता मस्त की पाणी टाकले मी त्याच्यात आणि त्याला आता थोडं मस्त शिजवून देतो आता मी. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला हा dalcha ready आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो नक्की ट्राय करा. dalcha आवडला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा वाटतो. आणि माझा देखील dalcha कसा आहे तुम्ही नक्की खायला या मित्रांनो. धन्यवाद. कमेंट्स नक्की करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.